नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील वसंतराव नाईक विद्यालयात टायपिंग परीक्षेदरम्यान चक्क पंधरा विद्यार्थी डमी आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पाच दिवसांपूर्वी या परीक्षा केंद्रावर होत असलेल्या परीक्षेत डमी विद्यार्थी असल्याची गोपनीय माहिती परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत तहसीलदार शहादा यांना मिळाली होती. यानुसार नायब तहसीलदार शैलेश गवते यांनी संबंधित परीक्षा केंद्रावर जाऊन विद्यार्थ्यांची तपासणी केली असता पंचवीस विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी गैरहजर होता, तर उपस्थित चोवीस मधील पंधरा विद्यार्थी हे डमी असल्याचे आढळून आले आहे. या प्रकरणी गट शिक्षणाधिकारी यांनी संबंधित पंधरा विद्यार्थ्यांवर डिबारची कारवाई केली असून सदर प्रकरणाचा अहवाल परीक्षा परिषदेकडे पाठवला आहे. दरवर्षी टायपिंगची परीक्षा होत असते, त्यात अनेक विद्यार्थी हे परीक्षा देऊ शकत नसल्यामुळे खाजगी टायपिंग चालक हे त्या विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन डमी विद्यार्थी या टायपिंगच्या परीक्षेत बसवले जातात, मात्र यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. I T शिक्षक यांना कुठलीही परवानगी अथवा आदेश नसताना ते तपासणी दरम्यान परीक्षा केंद्रात आढळून आले. त्यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात यावी. तसेच त्यांना परीक्षा केंद्रात हजर राहण्याची परवानगी कोणी दिली याची चौकशी करण्यासह सदर डमी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रात कोणी बसवले, यामागे षडयंत्र कोणाचे, हे सर्व विद्यार्थी कुठल्या क्लासेसमधून अभ्यासक्रम पूर्ण करून परीक्षा देत होते, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. आता शिक्षण विभागाने या सर्व घटनेची पारदर्शक चौकशी करून यातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
पंधरा विद्यार्थी डमी असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं. आम्ही या पंधरा विद्यार्थ्यांवर शिस्तभंगाची म्हणजे एक डिबार ची प्रोसेस केलेली आहे. पुढील ज्या परीक्षा होतील तर त्यांच्यासाठी त्यांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात जो काही अहवाल आहे तो आम्ही परीक्षा परिषदेकडे पाठवला आहे.